नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आहे. तर आज आपण बनवणार आहोत palak pulao. Palak pulao करण्यासाठी सगळ्यात आधी आपण एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घालून घेणार आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बटर ॲड करायचं आहे. तुम्ही हे पूर्ण बटरमध्येच केलं तरी पण चालतंय. आता ह्याच्यामध्ये आपण सगळे खडे मसाले घालून घेणार आहेत. तर सगळ्यात आधी इथे आपण जिरे घातलेले आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला विलायची ॲड करायची आहे. विलायची, तेजपान, चक्रीफूल, मोठी विलायची, लवंग आणि मिरे. जस्ट दोन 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 नाही तर 3 घ्यायचे आपल्याला ते. आणि ह्याला व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे जस्ट 1 मिनिटासाठी वगैरे, नाहीतर मग जिरे खालचे जळून जातात. आता ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेऊयात. आता मी ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. तर कांदा आपल्याला चांगला गोल्डन रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही मिक्स करू शकतात. मी आता ह्याच्यामध्ये गाजर घातलेले आहे. मी फक्त गाजर आणि ग्रीन पीस घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये फुलगोबी पण ॲड करू शकतात. ह्याच्यात बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे. आता आपण मसाले घालून घेऊ. मसाल्यामध्ये मी फक्त इथे हळद आणि तिखट घातलेली आहे. जे खड्या मसाल्याचा फ्लेवर ह्याच्यामध्ये जो येतो त्यांनाच ह्याला खूप छान टेस्ट येते. त्याच्यामुळे वेगळा असा कोणता मसाला घालायची ह्याच्यामध्ये काही गरज नाही आहे आपल्याला. आता हे मी तांदूळ एक साधारण 1 ते 1.5 तास भिजत घातलेले आहेत. आणि नंतर ह्याच्यातलं सगळं पाणी काढून आपल्याला ते तांदूळ ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता मी palak स्वच्छ धुवून मिक्सरला वाटून घेतलेला आहे. त्याला उकडून घ्यायचं नाही आहे, तर असंच मी 1 वाटी त्याची पेस्ट करून घेतलेली होती, ती आता ह्याच्यामध्ये आपण ॲड करूयात.
किती छान कलर आलाय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे पाणी घालायचं आहे ते मी पहिलेच गरम करून ठेवलेलं आहे. pulao करताना नेहमी गरम पाणी वापरायचं. तर मी 1 वाटी तांदूळसाठी 3 वाटी पाणी इथं गरम केलेलं आहे. जर तुम्ही कुकरमध्ये करणार असाल तर 2 ते 2.5 वाटी पाणीमध्येच भात व्यवस्थित येतो, तयार होतो. पण आपण हे वरती करणार आहोत तर ह्याला थोडंसं पाणी जास्त लागतं, म्हणून मी 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि मी थोडीशी एक जस्ट कसुरी मेथी घेतलेली आहे. आता ह्याला आपण झाकून एक 10 ते 15 मिनिट ठेवूयात. भात आपला तयार होतोय तोपर्यंत आपण इकडे एका छोट्याशा पॅनमध्ये बटर घालून घेऊयात आणि त्याच्यामध्ये आपल्याला काजू फ्राय करून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यावर एक छोटीशी लाल मिरची घ्यायची अख्खी. बटरमध्ये फ्राय केलेले काजू खूप छान लागतात आणि याचा तडका भातावर घातल्यानंतर त्याचा फ्लेवरच खूप छान येतो. आपण आता हे भातावर घालून घेऊयात. तर आता pulao आपला तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर pulao आता आपला तयार झालेला आहे. आपण याला सर्व करून घेऊयात. भेटूयात आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका अशाच नवीन आणि छान रेसिपीसोबत. Thank you.